अकोल्यातील निंबी खुर्द या लहानशा गावातील जिल्हा परिषद शाळा राज्यभर गाजत आहे. दोन शिक्षकांच्या मेहनतीमुळे साधी शाळा मस्ती की पाठशाळा बनली आहे. आमदार, शिक्षण मंत्री आणि गावकऱ्यांच्या सहकार्याने आता शाळेची यशोगाथा नवे पर्व लिहित आहे. अकोला जिल्ह्यातील बार्शीटाकळी तालुक्यातील निंबी खुर्द या छोट्याशा गावात गवताळ माळरानावर उभी असलेली जिल्हा परिषद शाळा सध्या संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष वेधून घेत आहे. दोन शिक्षक संतोष पाचपोर आणि समाधान जावडे यांच्या अथक मेहनतीमुळे ही साधी शाळा MastiKiPathshala बनली आहे. येथे केवळ पुस्तकी शिक्षण दिले जात नाही, तर विद्यार्थ्यांच्या शिस्त, क्रीडा आणि सर्वांगीण विकासावरही भर दिला जातो. संतोष पाचपोर हे जिल्ह्यातील नामवंत बॉडी बिल्डर असून त्यांनी शाळेत क्रीडा व फिटनेस संस्कार रुजवले आहेत. गावकऱ्यांच्या सहकार्याने ही द्विशिक्षकी शाळा शिक्षण आणि उपक्रमांच्या बाबतीत आदर्श ठरली आहे. अकोला न्यूज नेटवर्कने ही प्रेरणादायी कहाणी राज्यभर पोहोचवली. याची दखल घेत राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अमोल मिटकरी यांनी शाळेला भेट देऊन स्थानिक विकास निधीतून दहा लाख रुपयांची मदत जाहीर केली. तसेच आपल्या आमदार निधीतून दोन संगणक देण्याचेही आश्वासन दिले. या प्रसंगी शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी व्हिडिओ कॉलद्वारे विद्यार्थ्यांशी संवाद साधून शिक्षकांचे कौतुक केले आणि शाळेला आवश्यक ती मदत करण्याचे आश्वासन दिले.
ज्या ज्या काही अडी अडचणी असतील, बिलकुल आपण काळजी करू नका. प्राधान्यक्रमाने त्या सर्व सोयी सुविधा आणि जे जे काही तिथले प्रश्न असतील ते सोडवू आपण. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना या शाळेचा लाभ कसा मिळेल ते आपण बघू. शिक्षक बांधवांचे मी अभिनंदन करतो. बदलीच्या संदर्भातला ग्रामविकास विभागाकडे विभागाकडे विषय असतो, त्यांना पण आपण विनंती करू की त्यांना याच गावात राहू द्या म्हणून.
गावकरी, शिक्षक आणि विद्यार्थ्यांच्या संयुक्त प्रयत्नांतून साकारलेली ही यशोगाथा अकोल्याच्या शैक्षणिक क्षेत्रासाठी प्रेरणादायी ठरत आहे.
तुमची न्यूज बघून आज आमच्या शाळेत अमोल मिटकरी साहेब आले होते. तर तर त्यांनी जे ते शिक्षक मैत्री असतात त्या त्यांना व्हिडिओ कॉलवर आमच्या छत्तीस अंकी संख्या वाचन दाखवलं. तर तर मग त्यांनी म्हटलं की हे इत इतकी मोठी संख्या मला पण नाही येत वाचता, ते संख्या तुम्हाला येते. तर तर मग आता आमच्या सरचा ब बदली होऊ राहिली आम आमच्या सरची. प पण मग त्यांनी म्हटलं की की हे की हे शाळा खूप छान आहे. या शाळेत या शाळेत पटसंख्या कम कमी आहे, एकवीसच आहे. प प प पण या शाळेत लेकरं खूप हुशार आहे. तर तर मग आमच्या सरची ब ब बदली त्यांनी होऊ नाही होऊ नाही दिली. तर मग तर मग हे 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 गोष्ट आमच्या सर्वांना ऐकून स सगळेजण खुश झाले. धन्यवाद.
ही शाळा जर वीस पटसंख्या जरी असली तर ही शाळा कदापिही बंद पडणार नाही. त्याकरता जे जे काही लागेल ते महाराष्ट्र शासनाकडून शिक्षण मंत्री करतील असा विश्वास मी सुद्धा सत्तेमधला एक आमदार आहे, मी विनंती केली, साहेबांनी पण ती ऐकली. मी शालेय शिक्षण मंत्र्यांचा आभार व्यक्त करतो आणि खरोखर जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक किती मनापासून शिकवतात आणि आत्ताच्या काळामध्ये शिक्षणाचं जे बाजारीकरण झालेलं आहे त्या बाजारीकरणाला सणसणीत चपराक जर कुठली शाळा असेल तर जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा निंबी आहे. निंबी खुर्द गावकऱ्यांचा सहभाग आणि शिक्षकांचा उत्साह हे पाहून खरोखर अभिमान वाटला. आणि पालकांना विनंती करतो की पटसंख्या रोडवू देऊ नका या शाळेची. जे तुम्हाला शहरामध्ये भेटत नाही ते इथे महाराष्ट्र सरकार इतक्या चांगल्या क्वालिटीचे शिक्षण देत असेल तर कॉन्व्हेंटची संस्कृती थोडी बाजूला जाऊ द्या, पण आपल्या मराठी शाळा वाचल्या पाहिजे. याकरता गावकऱ्यांनीसुद्धा सहकार्य करणं अपेक्षित आहे. भावना खूप आहेतच दाटलेल्या, पण जे काही माझ्याकडून यथाशक्ती करता येईल शाळेकरता ते मी नक्की करणार.
अकोला न्यूज नेटवर्कने आमची इतकी दुर्गम भागात असलेली शाळा आपल्या न्यूजच्या माध्यमातून जगासमोर आणली, त्याबद्दल मी प्रथम त्यांचे आभार मानतो. आज आदरणीय विधान परिषद सदस्य श्री अमोलभाऊ मिटकरी यांनी आमच्या शाळेला भेट दिली. शाळेचा भौतिक परिसर तसेच मुलांची प्रगती पाहून दादा एवढे खुश झाले की त्यांनी खुद्द शिक्षण मंत्री आदरणीय दादाभाऊ भुसे साहेब यांच्याशी आमच्या मुलांचा संवाद करून दिला व आम्हाला पुढे चालण्याची प्रेरणा दिली. त्याबद्दल मी अकोला न्यूज नेटवर्कचे आभार मानतो की त्यांनी आमची जी शाळा आहे इतकी दुर्गम भागात असूनही जगासमोर आणली. धन्यवाद.